मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व येत्या अठ्ठावीस जुलैपासून रोज रात्री नऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हे पाचवं पर्व खूपच खास असणार आहे, कारण या नव्या पर्वाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध अभिनेता रितेश देशमुख करताना दिसणार आहे. आता प्रेक्षकांमध्ये उत्सुकता लागली की या नव्या पर्वामध्ये कोणकोणते कलाकार झळकणार आहेत. अशातच सोशल मीडियावर काही नावांची चर्चा रंगली आहे. मित्रांनो, या बिग बॉस मराठी सीझनमध्ये एक प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी दिसणार आहे. या संदर्भातील एक कोडं कलर्स मराठीने घातलं आहे. तर या कोड्यामध्ये असं लिहिलंय, जिला घरी जाण्यास उशीर झाला की तिचे वाजतात बारा, अशी कोण आहे? गौतमी पाटील, माधुरी पवार की मानसी नाईक की अजून कोण आहे? हे या कोड्याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही लावणी सम्राज्ञी नेमकी कोण आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.